नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे बिंधास ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहून आला असेल की शेतकऱ्यांनी कमावली शेळीपालनातून लाखो रुपये. तर हो मित्रांनो, तर काही काहींना थंबनेल पाहून लोकांचं डोकं उठलं असेल, कारण काही काहींना शेतकरी नाव जरी ऐकलं तरी त्यांना शेतकऱ्यांचा तिरस्कार वाटतो, राग येतो. शेतकरी गरीब असतात, शेतकरी अनपढ असतात, शेतकरी कष्टकरी असतात, गावरान असतात, असं काही पण लो काही लोकांचे शेतकरी म्हणलं का त्यांचं डोकं उठतं. तर मित्रांनो, त्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायचं म्हणून आपण माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी काहीतरी करावं शेतकऱ्यांनी, का लोकांचा असा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे शेतकऱ्याविषयी. त्यांना कळालं पाहिजे का शेतकरी का शेतकऱ्यामध्ये काहीतरी आहे बुवा, शेतकरी काही करू शकतो, थोडंफार काही करू शकतो. हा लोकांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आपल्याला मी एक सल्ला देणार आहे. तर मित्रांनो, मी जो सल्ला वापरला तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाय पाहिलंच असेल की मी शेळीपालन केलेलं आहे, संस्कृती गोट फार्म शेळीपालन माझं छोटंसं आहे. तर मित्रांनो, शेतकरी हा शेळीपालनातून ला लाख रुपये कमवू शकतो. तर कसं कमावू शकतो, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच दाखवलेलं आहे, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. मी जे जे केलं ते तुम्हाला मी सांगणार आहे. मी सांगितलं तुम्हाला सुरुवातीला मी पाच शेळ्या घेतल्या वगैरे वगैरे, त्यांना हे चारा देतो, हे बाकीचं सर्व सांगितलं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता कसेच कमावले एक लाख लाखो रुपये, तर ते सांगणार आहे मी तुम्हाला. तर मी सुरुवातीला दहा शेळ्या राखून ठेवल्या होत्या. तर दहा शेळ्या शेळ्या पाळताना मोठ्याल्या शेळ्या पाळायच्या कशा, तर मोठी जर शेळी पाळली तर दोन पिल्लं देते, तीन पिल्लं देते. आपण दोनच पिल्लं धरून चला, तर एक शेळी वर्षातून दोन वेळेस येते, म्हणजे दोन वेळेस पिल्लं देते. दोन वेळेस म्हणजे सहा महिन्याला एकदा आणि परत सहा महिन्याला एकदा. तर दहा शेळ्याचे किती पिल्लं झाले, वीस आणि वीस चाळीस पिल्लं झाले. तर चाळीस पिल्लं, एका पिल्लाचं चार महिन्यामध्ये किती जर कमीत कमी म्हटलं तर एक पिल्लू पाच हजारला करडू जातं. तर चाळीस करडाचे किती झाले सांगा तुम्ही, किती झाले चाळीस कार्डाचे? चाळीस कार्डाचे झाले दोन लाख रुपये, बरोबर ना मित्रांनो? तर वर्षाला मी स्वतः दोन लाख रुपये शेळीपालनातून कमवतो असं मित्रांनो. तर मित्रांनो, माझी पण तुम्हाला सांगण्याची विनंती आहे की तुम्ही आपलं छोटंसं सुरुवातीला छोटंसं शेळीपालन करा, नंतर मोठं वाढीत वाढीत करा. कारण बाकी लोकांचा जे शेतकऱ्यांना नाव ठेवतात त्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. शेतकरी गरीब असतात, आपण दुसरं काही जास्त करू शकत नाही, कारण शेतकऱ्याकडं जास्त काही करण्यासाठी पैसा नसतो. त्यामुळं आपण थोडं आपल्याला जे जमन ते शेळीपालन का व्हायना, पण याच्यातून सुद्धा आपण लाखो रुपये कमवू शकतो. तर मी सुद्धा लाखो रुपये वर्षाला लाख दोन लाख शेळीपालनातून कमवत आहे. तर मित्रांनो, माझी पण तुम्हाला विनंती आहे की शेळीपालन जरूर करा, कारण शेतकऱ्याला दुसरा कुठलाही कुठलाही माल असो, स्वतःला शेतकऱ्याला त्याचा भाव ठरायचा हक्क नाही. आपण कुठलाही माल असो, कापूस असो, धान्य असो, काही असो, कांदा असो, बटाटा असो, काही असो, स्वतः शेतकऱ्याला त्याचा भाव ठरायचा अधिकार नाही आहे. त्यामुळं शेळीपालन जर आपण जर केलं तर याचा भाव आपण स्वतः ठरवू शकतो. आपल्याला पिल्लू दहा हजाराला द्यायचं आहे का पाच हजाराला द्यायचं आहे का पंधरा हजाराला द्यायचं आहे, आपण ठरवू शकतो. आपण जर ठरवलं आपल्याला द्यायचंच नाही तर आपण देऊ शकत नाही. आपल्याला जर दहाच हजाराला द्यायचं तर आपण दहाच हजाराला देऊ शकतो. आपल्या ह्या मालाचा शेळीपालनाचा म्हणजे करडाचा भाव दुसरा कोणी ठरवू शकत नाही, आपण स्वतः ठरवू शकतो. त्यामुळं हा धंदा चांगला आहे, साईड बिझनेस चांगला आहे शेतकऱ्यांसाठी. जास्त काही खर्च पण लागत नाही, शेतकऱ्यांना परवडन असा साईड बिझनेस आहे. त्यामुळे माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे की आपण शेळीपालन अवश्य करावं, कारण शेळी शेळीपालन केल्यानंतर आपल्याला वार्षिक मदत होते, हातभार लागतो संसाराकरता. त्यामुळं प्रत्येकाने शेळीपालन हे केलंच पाहिजे. तर मित्रांनो, हे माझे दोन शब्द कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. कारण तुम्ही शेअर केल्यानंतर, कमेंट केल्यानंतर मलाही व्हिडिओ काढायला काढण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि पुढचा व्हिडिओ काढायला आणि भारी वाटतं, व्हिडिओ काढीत राहावा असं वाटतं. त्यामुळं व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत राम राम.